तर मुळातच नॉर्थ ऑडियन्सकडून एक टिप्पणी केली जाते. ती टिप्पणी अशा स्वरूपाची आहे की दाक्षिणात्य दिग्दर्शकांनी शक्यतो मायथॉलॉजी किंवा पौराणिक कथांवर आधारित सिनेमे बनवावे, ते बॉलिवूडवाल्यांचं काम नाही. आणि मुळात या टिप्पणीला आता Hanuman 2024मध्ये ज्या प्रमाणावर एमर्ज होत आहे तर तो खऱ्या अर्थानं सार्थ ठरत असलेला पाहायला मिळतो आहे. प्रशांत वर्मा हा या सिनेमाचा दिग्दर्शक आहे आणि tejasajja हा या सिनेमातील अभिनेता. तर तो अभिनेता म्हणून पूर्णपणे या सिनेमात व्हर्सेटिलिटी शो करतो. सोबतच त्याचं कॅरेक्टर एका सुपर हिरोच्या शेपमध्ये मोल्ड होत असताना पाहायला मिळतं. हा अभिनेता जरी नवा असला किंवा तो चेहऱ्याने आपल्या नॉर्थ ऑडियन्ससाठी सहसा मेजॉरिटीत नव्या स्वरूपाचा असला तरी देखील त्याच्या कथानकातल्या कॅरेक्टरमुळं आणि कथानकातल्या त्याच्या उठावदार शैलीमुळं तो प्रत्येकाला एका सिनेमानंतरच आपलासा वाटू लागतो. तर ही पॉवर फक्त आणि फक्त स्टोरी टेलिंगची आहे. अर्थातच केवळ 20 कोटीमध्ये ज्या सिनेमाचं VFX budget आणि शूटिंग सगळं पूर्ण झालं तो सिनेमा 600 कोटींच्या आदिपुरुषला टफ देतो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे कलाकारांनी कथेवरती घेतलेली मेहनत आणि कलाकारांवरती दिग्दर्शकाने दाखवलेला विश्वास. जेव्हा आपली स्टोरी खरी असते किंवा जेव्हा आपण स्टोरीवर अधिकाधिकरित्या काम करतो तेवढा हळूवारपणे पुढं चालून ते काम सुरळीत कलाकारांसाठी होत जातं. जेव्हा तुम्ही फक्त आणि फक्त ऑडियन्सच्या नावाचा यूज करून किंवा राजकारणांचा किंवा पॉलिटिक्सचा यूज करून जर एखादा सिनेमा बनवायला जाल घाईघाईत गडबडीत तर मग तो सिनेमा आदिपुरुषप्रमाणे फसला जाऊ शकतो. तर निश्चित स्वरूपात Hanuman हा स्टँड आऊट होतोच आहे. तर Hanuman स्टँड आऊट होण्याचं मुख्य कारण म्हणजे VFX. VFXमध्ये जे Hanumanमध्ये काही शॉट्स घेण्यात आले आहेत ड्रोनच्या साह्याने किंवा अदर इक्विपमेंट्सच्या साह्याने, तर ते लिटरली फ्लॉरियस आणि मार्वलस ठरतात. आणि ते VFX अजून बेटर याच्यासाठी वाटतं कारण ज्यावेळेस ऑडियन्स म्हणून तुम्ही थिएटरमध्ये तो अनुभव घेता त्यावेळेस कानावर ज्या म्युझिकच्या बीट पडतात त्या अगदी अंगावर शहारे निर्माण करतात. अर्थातच म्युझिकचं देखील क्रेडिट Hanuman या सिनेमाच्या हिट होण्याकरता द्यावं लागेल जेवढं आपण VFX करता देतो आहोत. तर या सिनेमाची स्टोरी पॅरलली सहाय्यक जितकेही कलाकार आहेत त्यांच्यासोबतच अमृता ही लीड ॲक्ट्रेस जी आहे ती देखील नॅरेशनला अजून डेप्थमध्ये नेण्यास मदत करते. शक्यतो अशा सिनेमांमध्ये पाहायला जातं की फिमेल कास्ट जी ठेवल्या जाते तर तिला शोभेची बाहुली म्हणून वापरल्या जातं, परंतु या सिनेमात असं झालेलं पाहायला मिळत नाही, जी की खूप सुंदर आणि खूप उठावदार बाब या सिनेमाची म्हणता येईल. निश्चितपणे Hanumanची स्टोरी टेलिंग छान झालेली आहे, दिग्दर्शन छान झालेलं आहे, सोबतच कलाकारांचा अभिनय देखील उत्तम झालेला आहे. त्यामुळे या सिनेमाला तुम्ही थिएटर एक्सपिरियन्स जो आहे तो मिस नाही करू शकत हे मी डेफिनेटली सांगू शकतो. आणि 2024मधला Hanuman one of the worth watch movie ठरणार डेफिनेटली.